पावसाळ्याचे दिवस असल्याने सोशल मीडियावर निसर्गरम्य ठिकाणांचे फोटो आणि पावसासंबंधित अनेक व्हिडिओ, दुर्घटना पाहायला मिळतात. त्यातील काही व्हिडिओंमध्ये काही अतरंगी लोक प्रसिद्धीसाठी जीवघेणे स्टंट करताना दिसतात. अनेक जण काही गोष्टी रील व्हिडिओ बनवण्यासाठी मुद्दाम करतात, तर काही जण नकळत असं काहीतरी करताना दिसतात. काही लोक आपल्या जीवाची पर्वा न करता पूर आलेल्या ठिकाणी धबधब्यांवर मजा करण्यासाठी जातात. पावसाळ्यात या ठिकाणी पाण्याचा प्रवाह भरपूर असतो, तरीही लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून रील्स बनवतात. सध्या असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक तरुण असं काहीतरी करतोय जे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण चक्क नदीच्या पुराच्या पाण्यातून पूल ओलांडताना दिसत आहे. यावेळी तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्यातून चालताना दिसत आहे. तो किनाऱ्यावर पोहोचताच तिथे उभे असलेले लोक त्याच्या कानाखाली वाजवतात.